कोडं विचारू? कोकणातून येतो, देश विदेशात जातो, मोठेही त्याला बघून होतात लहान, असा याचा महिमा महान. पिवळा केशरी रंगाचा ओळखा कोण? ए ए, सांगू नका.
झेंडा. झेंडा.
हा, परत एकदा सांगते हा. कोकणातून येतो, देश विदेशात जातो, मोठेही याला बघून होतात लहान, असा याचा महिमा महान. पिवळा केशरी रंगाचा ओळखा पाहू मी कोण?
मॅडम.
यायचं.
बाग.
नाही.
झेंडा.
नाही, झेंडा नाही.
भात.
भात नाही.
ट्रेन.
ट्रेन पण नाही.
वाघ.
वाघ पण नाही. ओळखा पाहू मी कोण?
झेंडा.
नाही.
वाघ.
नाही, नाही, नाही.
पपई.
नाही.
भारत.
नाही.
भारत.
नाही.
Ration card.
नाही.
शहर.
नाही.
ट्रेनची पटरी.
नाही.
सिंह.
नाही.
घर.
नाही.
झाड.
नाही.
चीता.
चित्ता पण नाही.
मॅडम.
हा?
ढग.
नाही.
तिरंगा.
हा.
आंबा.
हाय, कस काय कळालं तुला?
मॅडम, ते केशरी मदत असते, बाहेरून केशरी.
वा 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 वा, जोरदार टाळ्या वाजवा बघा याच्यासाठी. देश विदेशात म्हणजे लहान मोठे सगळ्यांनाच आवडतो की नाही आंबा?
हो.
हा, त्याच्यामुळं.